टेंभूचं पाणी कडेगाव तलावात सोडा. टेंभू योजनेचं पाणी पिण्यासाठी व शेतीसाठी कडेगाव तलावात सोडावं अशी मागणी पाणी संघर्ष समितीतर्फे टेंभू ऑफिस कडेपूर यांना केले. अशा मागणीचं पत्र कडेगावमधील शेतकरी व ग्रामस्थ यांच्या सहीनं टेंभू कालवा निरीक्षक विशाल पंदरकर यांना देण्यात आलं. कडेगाव तलावातील पाणी ओढा व कॅनॉलला फेब्रुवारी मार्च महिन्यात सोडलेलं आहे. कडेगाव तलावात पाणी पातळी कमी झाली आहे, परंतु कडेगाव तलावात टेंभू योजनेचं पाणी अद्याप सोडलेलं नाही. दरवर्षी टेंभू योजनेच्या पाण्यासाठी आंदोलन करावं लागतं, ही दुर्दैवी बाब आहे. गेल्या वर्षी मे 2024 रोजी टेंभू ऑफिस कडेपूर समोर टेंभूच्या पाण्यासाठी अर्धनग्न मूक आंदोलन केलं होतं. यावर्षी कोयना धरणात मुबलक पाणीसाठा आहे. कडेगाव शहर तालुक्याचं मुख्य ठिकाण असल्यानं टेंभू योजनेचं पाणी शेतीला व पिण्यासाठी मुबलक कडेगावसह परिसरातील अन्य तलावात मुबलक मिळावं अशी शेतकरी व ग्रामस्थांनी मागणी पत्राद्वारे केली. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh, पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, यात्रा कमिटी अध्यक्ष संतोष डांगे, शिराज पटेल, आनंद बापू रासकर, रघुनाथ गायकवाड, अशोक देशमुख, रवींद्र देशपांडे उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, कडेगाव.